नमस्कार, मी MANGESH BHUJBAL, Phoenix Multi Services, Chhatrapati Sambhajinagar. Video बनवण्याचा मुद्दा असा आहे की सध्या मार्च, एप्रिल, फेब्रुवारी या महिन्यामध्ये ज्यांच्या कामगार मुलींचे लग्न झालेले त्यांना कन्यादान योजना आहे. आपल्याकडे 51,000 रुपयाची योजना आहे. जे इमारत बांधकामगार मंडळ यामध्ये जे कामगार लोकांचं रजिस्ट्रेशन झालेलं आहे, या लोकांच्या मुलीच्या लग्नासाठी आर्थिक मदत म्हणून 51,000 रुपयाची मदत मिळते. तर ज्यांना मदत मिळणार आहे त्यांच्यासाठी आवश्यक जे कागदपत्र असतात ते मी आवश्यक कागदपत्र सांगतोय. की पहिल्यांदा आहे की लग्न झाले म्हणून मॅरेज सर्टिफिकेट म्हणजेच विवाह प्रमाणपत्र, जसे की ते आपल्याला ग्रामपंचायतमध्ये मिळतं, त्याच्यानंतर आपल्या कलेक्टर ऑफिसमध्ये मिळतं किंवा कोर्टातनं मिळतं किंवा आपल्याला महानगरपालिकामधनं मिळतं. सोबतच मुलीची TC किंवा जन्माचा दाखला, तिचा आधार कार्ड, त्यांचा पासपोर्ट फोटो, ठीक आहे, एवढे डॉक्युमेंट्स आपल्याला त्यासाठी आवश्यक आहे. यामध्ये जेव्हा आपली फाईल आपण ऑनलाईन भरू, फाईल भरल्याच्या नंतर 5 ते 6 महिन्याचा कालावधी आहे. या कालावधीच्या आतमध्ये आपली जी रक्कम आहे भरलेली ती आपल्या अकाउंटला येते. म्हणजे ज्या मुलीचं लग्न झाले आणि तिच्या आईनं जर रजिस्ट्रेशन केलेले कामगाराचं, तिच्या आईच्या अकाउंटला ही पेमेंट येईल, त्या मुलीच्या अकाउंटला ही पेमेंट येणार नाही. यासाठी मी दिलेले डॉक्युमेंट्स हे प्रॉपर घेऊन आपण माझ्या शॉपवर येऊ शकताय. माझ्या शॉपचा ॲड्रेस आहे मुकुंदवाडी, अंबिकानगर, गली नंबर 13, छत्रपती संभाजीनगर. किंवा आपल्याला जर यायला जमत नसेल, लांबचा पत्ता असेल तर आपण हे सर्व डॉक्युमेंट जे आहेत मला व्हॉट्सअपवरती करू शकताय. मी व्हॉट्सअप नंबर आपल्याला माझ्या कॅप्शनमध्ये देऊन टाकेल, त्यावरती आपण करू शकताय. तर ह्या योजनेचा लाभ घ्यायचा असेल तर लवकरात लवकर पूर्ण डॉक्युमेंट जमा करा, मला व्हॉट्सअप करा, मी तुम्हाला याच्याबद्दल अधिक मदत करेन. अधिक माहितीसाठी माझे व्हिडिओ बघत राहा, माझ्या व्हिडिओमध्ये सबस्क्राईब करत राहा, लाईक करत राहा. म्हणजे यानंतर आपल्याला जे माझे नवीन नवीन व्हिडिओ आहेत आणि जी कामगाराची माहिती आहे ते आपल्यापर्यंत पूर्णपणे पोहोचत राहील. सर्वांचे धन्यवाद.